माझं सर्व काही सांभाळ केला आणि आज माझा वाढदिवस. तिने माझ्यासाठी हे गोडधोड बनवलं. माझ्या शेटजींचे डोळे भरून आले. माझ्या पदराने मी माझ्या शेटजींचे डोळे पुसले. माझंही मन भरून आलं. मी म्हटले, एक घास चिवताईचा आणि एक घास आवताईचा असं म्हणत मी शेटजींना दोन घास भरवले आणि अशा प्रकारे शेटजीचा वाढदिवस साजरा झाला. जेवण आटोपले होते. शेटजीने परत खिशातून पुस्तक काढले आणि वाचनात मग्न झाले. मीही माझ्या टोपलीतून एक पुस्तक काढलं आणि त्यातले चित्र बघत बसले. शेटजी म्हणाले, अरे वा साऊ, तुला लिहिता वाचता येतं? मी म्हटलं, नाही हो शेटजी, मला कसलं आलं लिहिता वाचता. अगं मग हे पुस्तक कसं तुझ्याकडे? अहो, नायगावच्या बाजारात एका गोऱ्या मॅडमनी मला हे पुस्तक दिलं. त्या काळात ब्रिटिशांचं राज्य होते. सासरी येताना मी ते पुस्तक माझ्यासोबत घेऊन आले. मी आपलं यातलं चित्रच बघत असते, परंतु या चित्रामध्ये काहीतरी लिहिलंय. काय बरं लिहिलं असेल शेटजी? मला भाबडीला काही नाही समजत. शेटजींनी ओळखलं, जर माझ्या सावित्रीला लिहिता वाचता आलं तर तिला कुठे काय लिहिलंय हे समजेल, ती हुशार होईल. आणि शेटजी मला म्हणाले, सावित्री, तुला वाटतंय ना तुला लिहिता वाचता यावं? चल तर मग मी तुला शिकवतो. मी म्हटले, नको नको शेटजी, अहो तुम्हाला शाळेत घातलं म्हणून समाजामध्ये स्वतःचं वर्चस्व गाजवणाऱ्या लोकांनी मामांजींना किती त्रास, आणि आता तुम्ही जर मला शिकवलं तर ते काय? शेटजी म्हणाले, ते काय नाही, मी आता ठरवलं, मी तुला शिकवणार म्हणजे शिकवणारच. आणि माझ्या शेटजीने तिथलीच भुई सपाट केली, एक काठी हातात घेतली आणि मला म्हणाले, हे बघ साऊ, ही उभी दांडी, त्याला एक गोल वाटी, अजून एक उभी दांडी आणि ही आडवी काडी, हा बघ हा झाला गणपतीचा ग. आणि खऱ्या अर्थाने त्या दिवसापासूनच स्त्री शिक्षणाला सुरुवात झाली. आम्ही घरी गेल्यानंतर शेटजींनी आऊताईला पण सोबत घेतले. काही दिवसांनी फातिमा शेख याही आमच्यासोबत आमच्या घरी येऊ लागल्या आणि आम्हाला तिघीला शिक्षणाचे धडे द्यायला शेटजींनी सुरुवात केली. मला वाटले माझ्यासारखंच समाजातील स्त्रियांना, मुलींना जर लिहिता वाचता आलं तर त्याही हुशार होतील, म्हणून मी घरोघरी जात होते.
महिलांना पुरुषांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत होते. परंतु आपल्या जातीने शिकायचं नाही, आपण जर शिकलो तर धर्म वाढतो, काही लोक असे म्हणायचे. काही बायका तर म्हणायच्या, ज्योती आणि सावित्री धर्म बुडायला निघाले. तर काही बायका म्हणायच्या, मला बघूनच माझ्या तोंडावर दरवाजे लावून घ्यायच्या. कोणी खरगट पाणी फेकायचं, कोणी शिव्या द्यायच्या, कोणी दगडफेक करायची. पण तरीसुद्धा मी समाजामध्ये शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं सोडलं नाही. काही बोटावर मोजता येणाऱ्या मोजक्या लोकांना शिक्षणाचं महत्त्व कळायला सुरुवात झाली आणि चोरून लपून पोत्यात मुली घालून ते आमच्या घरी आणून सोडू लागले. आणि मग अशा आठ मुली ताटमानेने माझ्या घरी शिक्षण घ्यायला येऊ लागल्या. आणि मग होय, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथील भिडेवाड्यात सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्यात आली. एका भारतीय माणसाने भारतीय लोकांसाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं आणि हेच दूध मला माझ्या लेकरांना पाजायचं होतं. शेळपाटासारखं जगलं तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलं तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, परंतु शिवरायांच्या मावळ प्रांतातील मावळ्यांचे आम्ही देखील वंशज होतो. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातन्यांची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला अशी सारखी कोलीकोई सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कसा हो धर्म बुडतो यांचा? इतका तकलादू असू शकतो एखादा धर्म? अहो, धर्म माणसासाठी आहे की धर्मासाठी माणूस? मानवाच्या प्रगतीच्या आड येणारी प्रत्येक धून तरली काय आणि बुडली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या भविष्यासाठी होतं, त्यांच्या उन्नतीसाठी होतं. शेठजीने मला सांगितलं, त्यासाठीच आम्ही बांधले गेलो होतो. या झीज होती, हानी होती, अपमान होता, परंतु उद्याची सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभयतांचा संसार होता. शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, अशा अनेक लोकांच्या डोळ्यातील अश्रू आपल्याला पुसायची, त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नांची नवी फुलबाग फुलवायची. त्यांना जर माणूस म्हणून खरं उभं करायचं असेल तर शिक्षण हे दिलंच पाहिजे. त्यांच्या आजपर्यंतच्या दयनीय अवस्थेचं, दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान.
शिक्षणाने अज्ञान दूर होतं, माणसामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होते. तो विचार करतो स्वतःला घडविण्याचा, तो धडपडतो स्वतःची प्रगती करण्यासाठी. असेच घडणारे, घडविणारे सृजनशील नागरिक हवे आहेत आपल्याला आणि या देशाला सुद्धा. भारताला गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही. आणि यासाठीच आपल्याला शिक्षण द्यायचे आणि उद्याचे सूर्य घडवायचे. काय मग सावित्री, देशील ना मला साथ? मी फक्त होकारच दिला नाही तर प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. एके दिवशी नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना अचानक एक धटिंगण माझ्या समोर आला आणि मला म्हणाला.